शिवसेना मनसे युतीवर भाजप नेते आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी जोरदार टीका केली. दोन भाऊ एकत्र येत आहेत ही चांगली गोष्ट असली तरी ही एकत्रीकरणाची प्रक्रिया केवळ राजकीय स्वार्थासाठी असल्याचा आरोप त्यांनी केला. ज्या पक्षाकडे कधीकाळी मुख्यमंत्री बनवण्याची ताकद होती तो पक्ष आता संपुष्टात आल्याचा दावा नवनीत राणा यांनी केला.
युतीची चर्चा आपण मला वाटते की आपण सगळे जास्त प्रमाणात त्यांना फुटेज देण्याचा प्रयत्न करत आहे. दोन भाऊ एक येत आहे, खूप चांगली बाब आहे. पण युतीमध्ये ॲज ए फॅमिली ते एक होत आहे ते वेगळी गोष्ट आहे, पण ॲज ए राजकीय जे ते एक होत आहे त्यांनी हे पाहून घ्या की उद्धव ठाकरेजींचे नगर परिषद नगरपंचायतमध्ये जे त्यांचे नंबर्स आले आहे, ज्यांच्या मुख्यमंत्री बनला या महाराष्ट्रामध्ये, जे मुख्यमंत्री बनवण्याची ताकद ठेवत होते जी पक्ष, आज सगळ्यात शेवट नंबर त्यांच्या नगर परिषद नगरपंचायतमध्ये लागत आहे. तर मला वाटते उद्धव ठाकरे साहेबांना, जनाब उद्धव ठाकरे साहेबांना एवढीच माझा प्रश्न राहील आणि राज ठाकरे साहेबांना की राज ठाकरे साहेबांची भावासोबत भेटीचे पहिले त्यांचा नारा कशा राहायचं स्टेजवर, मेरे हिंदू भाई बहन, आणि उद्धव ठाकरे सोबत भेटल्यानंतर आमचे सगळे महाराष्ट्राचे मतदान, हा दोन्ही गोष्टींमध्ये खूप अंतर आहे. राज ठाकरे साहेबांना हे विचारावं लागेल, कारण उद्धव ठाकरेजी चद्दर चढवणारे आहे आणि यांना मतदान करणारे चद्दर चढून घेणारे लोक आहे. तर राज ठाकरे साहेबांना एवढाच माझा प्रश्न आहे, भोंगे कुठे गेले, मस्जिद कुठे गेल्या, हनुमान चालीसा कुठे गेली? पण तुम्हाला एवढंच सांगन, यावेळीस परमनंट उद्धव ठाकरेजींची आणि त्यांच्यासोबत जेही लोक येईन त्यांची परमनंट दुकानदाऱ्या बंद होणार आहे, त्याला कोणीही नकारू शकत नाही. आणि तिथे झेंडा फक्त महायुती आणि भारतीय जनता पार्टी कमळचाच लागणार आहे.